पुढची बातमी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या पुणे दौऱ्याची. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा आज पुणे दौरा आहे. पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. PHRC health सिटीचंही त्या अमित शहांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दरम्यान अमित शहांचा पुणे दौरा नेमका कसा असणार आहे, नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. NDA मध्ये पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अमित शहांच्या हस्ते उद्घाटन होईल. दुपारी 12 वाजता प्रशिक्षणार्थी कॅडेट्स आणि लष्करी अधिकाऱ्यांशी ते संवाद साधतील. दुपारी 1 वाजता कोंढव्यातील PGKM शाळेतील कार्यक्रमाला अमित शहा हजेरी लावतील. दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी बाळासाहेब देवरस रुग्णालयाचं उद्घाटन अमित शहांच्या हस्ते होईल. दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी PHRC health सिटीचं उद्घाटन सुद्धा अमित शहांच्या हस्ते होणार आहे. संध्याकाळी 4 वाजून 40 मिनिटांनी नवी दिल्लीकडे अमित शहा रवाना होतील. तर असा हा अमित शहांचा पुणे दौरा असणार आहे. आणि याच संदर्भामध्ये अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत आहे. रोहन, नेमकी आता अमित शहांच्या दौऱ्याची आता तयारी कशा पद्धतीने सुरू आहे?
सौरभ, अगदी बरोबर आहे. खरं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आजचा हा पुणे दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय, कारण का अमित शहा हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी जे आहेत ते पुण्यात येत आहेत आणि अशा प्रकारचे कार्यक्रम जे आहेत ते पुण्यामध्ये होत आहेत. अगदी छोट्या छोट्या कार्यक्रमांना देखील अमित शहा जे आहेत ते हजेरी जे आहे ते या सगळ्याच्या माध्यमातून लावताना पाहायला मिळत आहेत. आणि आजचा महत्त्वाचा पहिला कार्यक्रम अमित शहा यांचा काही वेळामध्ये सुरू होतोय. त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं साम्राज्यामध्ये रूपांतर करणारे थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण जे आहे ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होत आहे. आणि आपण जर का हे सगळा बॅकड्रॉप जर पाहिला तर आपल्याला पाहायला मिळतं की एक शौर्यगाथा का सन्मान आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि थोरले बाजीराव पेशवे यांचे फोटोज केवळ यावरती आहेत. आणि नेमका काय संदेश जो आहे तो आता अमित शहा त्यांच्या भाषणातून देणार आहेत हे सगळ्यात पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मागील काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की पुणे रेल्वे स्थानकाचं नाव जे आहे ते थोरले बाजीराव पेशव्यांच्या नावाने असावं अशा प्रकारचं मत जे आहे ते पुण्यातील राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णींनी मांडलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये देखील त्या उपस्थित राहणार आहेत, त्यांचं देखील कदाचित भाषण जे आहे ते होऊ शकतं. त्यामुळे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती नेमकं या माध्यमातून काय संदेश अमित शहा देतील आणि त्यानंतर विविध 3 कार्यक्रम कोंढव्यामध्ये अमित शहांचे आयोजित आहेत.
खरंय, हो
त्या कार्यक्रमाला देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar जे आहेत ते जाणार असल्याची माहिती मिळते.
हो, खरंय. हम्म
त्यामुळे आता नेमकं अमित शहा या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संवाद साधतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म
सौरभ.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय की अमित शहांच्या पुणे दौऱ्याची तयारी सुद्धा आता अंतिम टप्प्यात आलेली आहे.
सर्वच नेते जे आहेत भाजपचे ते सुद्धा आता स्थानिक पातळीवरती अमित शहांच्या दौऱ्याची जोरदार तयारी करतायत.